Good morning everyone. तर दोन हजार सव्वीस आजपासून सुरू झालेला आहे. आज पहिला दिवस आहे. वर्ष बदललंय, कॅलेंडरही बदलणार आहे, मात्र आपलं डेली रुटीन काही बदलणार नाहीये, ते तसंच राहणार आहे. आदल्या दिवशी हे पार्सल मागवले होते, त्यामध्ये काय आहे ते तुम्हाला डिटेल मी व्हिडिओ करून दाखवेलच. आणि म्हटलं सकाळी सकाळी नको ओपन करायला, बघूया म्हटलं नंतर एखादा व्हिडिओ करेल तुमच्यासाठी. मॉर्निंग एव्हरीवन. तर नवीन वर्षाचा हा आज पहिला दिवस आहे आणि नवीन वर्ष आपल्या सगळ्यांना आनंदाचं, उत्साहाचं, भरभराटीचं आणि प्रगतीचं जाऊ दे, सगळ्यांची प्रगती होऊ दे. आणि मागचं वर्ष जसं छान गेलं तसं हेही वर्ष जाऊ दे. नवीन काहीतरी संकल्प करायचा, नवीन काहीतरी गोष्टी शिकायच्या आणि सगळ्यांची प्रगती होऊ दे हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया. आणि चला आता आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. तर आज की नाही आमचं, तर चला नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे आणि म्हटलं चला कुठेतरी फिरून येऊया म्हटलं, कारण बऱ्याच दिवसांपासून प्लॅन करत होतो पण काही जमत नव्हतं, कारण मुलांचं ट्युशन कॉलेज वगैरे असतं त्यामुळे. आणि आज राजलाही सुट्टी आहे, तर त्याच्या मित्रांसोबत फक्त तो नाश्ता करायला जाणार होता. आपल्या इथे जी साधना मिसळ आहे ना त्या ठिकाणी ते जाणार होते दोन तीन मित्र. आणि मग म्हटलं चला तो आल्यानंतर जाऊया म्हटलं कुठेतरी. तर असं अचानक ठरलं आमचं आणि म्हटलं चला मग आता निघूया आणि जवळचं कुठल्या तरी एखाद्या स्पॉटला जाऊया म्हटलं. तर चला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला बघायला मिळेलच आपण कुठे जातोय ते. चला मग, तो उशीर पण झालेला आहे, तुम्हाला दाखवते किती वाजले. जायला कमीत कमी दीड ते दोन तास लागतील आणि त्याच्यानंतर तिकडे थांबायचं, बघायचं सगळं आणि पुन्हा यायला दोन तास. तर बघूया आता. फायनली आता आवरलंय सगळ्यांनी आणि बराच उशीर झाला होता, तर म्हटलं चला आता पटकन निघूया म्हटलं. मामा पण आले होते, मग सामान वगैरे जे काही थोडंफार म्हणजे स्वेटर वगैरे ठेवले होते, कारण संध्याकाळी जर का उशीर झाला म्हटलं तर थंडी लय पडते, मग त्यामुळे म्हटलं स्वेटर वगैरे ठेवूया सोबत. तर एकदाच बसलो गाडीत आणि निघालो. चला म्हटलं साईबाबांचं दर्शन घेतलं आणि लागलो प्रवासाला. तर खूप जास्त काही वेळ लागत नाही, दोन तास लागतात नाशिकवरून तिकडे पोचायला आपल्याला, त्यामुळे खूप जास्त काही प्रवास नाही, दीड ते पावणे दोन तास लागतात. तर लागलो एकदाच प्रवासाला आणि आमच्या तिला तर गाडीत बसल्यावर लागली झोप येते आणि मस्त झोपली होती ती. तर थोडाच प्रवास जरी असला तरी तिला झोप येत असते, म्हणजे तिला गाडीत ए सीमुळे थोडं मळमळायला होतं, त्यामुळे मग तिचं चाललं होतं इकडे की मी जरा पडून राहते, म्हटलं ठीक आहे. तिला बाहेर जायला फार हौस येते, पण कसं आहे ना तिला मळमळ होत असतं प्रवासात. त्यानंतर मग एका ठिकाणी थांबलो आणि इकडे स्ट्रॉबेरी वगैरे घेतल्या. तर आता तुम्हाला सांगते, आपण निघालोय सापुताऱ्याला आणि बऱ्याच दिवसांपासून मुलांचं चाललं होतं, पण त्यांना काही सुट्टी वगैरे नव्हती, त्यामुळे आम्ही काही जात नव्हतो. म्हटलं चला मस्त इकडे आता स्ट्रॉबेरी घेतल्या आणि गाडीत मग खात खात पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर आता सापुतारा राहिलो होतो इथनं दहा किलोमीटर, तर जवळच आलेलो होतो. एकदाच पोचलो. पहिल्यांदाच पोचल्यावर इकडे गार्डन कडूनच आम्ही एंट्री केली आणि इकडे बघा सापुतारा लेक म्हणून आहे हे, तर त्या ठिकाणी बोटिंग वगैरे होत असतं, तर त्या ठिकाणी पोचलो. तिकडे थोडेफार फोटोज घेतले.
त्यानंतर म्हटलं चला बोटीत बसायचा आनंदही घेऊया म्हटलं आपण. मग इकडे थोडा वेळ थांबलो. त्यानंतर इकडे बोटिंग जी कॉमन अशी असते, बरेच जण त्यामध्ये बसलेले असतात, मोठी बोट, त्या ठिकाणीच आम्ही बसणं पसंत केलं. पॅडलवाली पण होती, पण पॅडलवाली आम्ही म्हटलं नको, खूप त्याला आपल्याला चालवायला लागते आणि तेवढा वेळ नव्हता, एक दीड तास मग पाण्यातच राहावं लागतं, तर आपल्याकडनं ते काही शक्य होत नाही पॅडल मारणं. त्यामुळे म्हटलं नको, इथेच बसलो. इथूनच आम्ही मस्त आनंद घेतला आणि यांच्या भरोशी आमची नाव होती बरं का. आणि रोज त्यांना तेच काम असतं, त्यामुळे त्यांना काही भीती वाटत नाही. ते लाईफ जॅकेट वगैरे पण नाही घालत ते लोक. मग इकडे मस्त असा आनंद घेतला पाण्यात. आम्ही थोडा वेळ थांबलो तिकडे आणि मोठाच असा राऊंड त्यांनी मारून आणला. त्यानंतर म्हटलं चला थोडा वेळ इकडे गार्डनमध्ये वगैरे फोटोशूट केले, व्हिडिओज केले आणि छान वाटत होतं. ऊन भरपूर होतं त्या ठिकाणी बरं का. आणि नंतर मग संध्याकाळी थंडी पडायला लागली. तर इकडे आता गिटार वगैरे घेऊन आमचं चाललं होतं फोटोशूट करणं वगैरे. तर बरीच लोकं त्या ठिकाणी गिटार घेऊन फोटो काढायला सांगत होते. म्हटलं चला, आणि खूप जास्त मागे लागतात ती लोकं. मग म्हटलं चला आपण सुद्धा एक एक दोन दोन फोटो काढून घेऊया म्हटलं. पण ते इतके फोटोज काढतात ना की आपल्याला सगळेच आवडायला लागतात आणि सगळे घेऊसे वाटतात. पण म्हटलं नको. मग आम्ही सगळ्यांनीच थोडे फोटो क्लिक केले आणि आमच्या आवडीचे जे फोटोज आहेत ते घेणार होतो आम्ही आणि बाकीचे मग म्हटलं डिलीट करून टाकूया. तर इकडे आता चाललं होतं, म्हटलं चला कधीतरी थोडंसं काहीतरी वेगळं म्हटलं. मग गिटार वगैरे घेऊन फोटोज वगैरे शूट केले. गार्डनही छान आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा वस्तू होत्या विकायला आणि बांबूपासनं, जूटपासनं बनवलेल्या वस्तू होत्या. पण मी फक्त बघितल्या, कारण रेट खूप जास्त असतात त्यांचे. याच वस्तू आपण ऑनलाईन किंवा मग कुठे शॉपमध्ये वगैरे बघितल्या तर खूप स्वस्तात मिळतात. त्यामुळे म्हटलं नको घ्यायला. मग काही तिकडे मी जास्त वेळ थांबली नाही, फक्त बघून घेतल्या. आणि हे जे मिरर होते ना ते छान वाटत होते, पण म्हटलं नको, ते खूप जास्त महाग होते, शंभर दीडशे रुपयापर्यंत होते ते. आणि असे जर आपण घेतले जनरल स्टोअर्समधनं तर त्या ठिकाणी ते पन्नास साठ रुपयापर्यंत मिळतात आपल्याला. या फ्रेम पण मला खूप आवडल्या, पण मी काही त्या घेतल्या नाही. म्हटलं नकोच, कारण त्यांची क्वालिटी एवढी काही खास नव्हती. त्यानंतर इकडे मग दीदीचं चाललं होतं किचन वगैरे घेणं, राजला बघायचं होता गॉगल, तर असं काहीतरी चाललं होतं त्यांचं. तर अशा ठिकाणी फार अशा वस्तू महाग राहतात. इकडे सायकलिंग वगैरे पण होती, ते पण मुलांना करायचं होतं. त्यानंतर म्हटलं चला थोडंसं त्यांनी तिकडे एन्जॉय केलं आणि त्यानंतर इकडे कॉर्नची भेळ वगैरे घेतली. कॉर्नची भेळ एकच नंबर होती बरं का, खूप छान होती. असं आचरट पचरट खाल्लं आणि सहाला बरोबर इकडे सनसेट होणार होता, पण आम्ही पाच मिनटं लेट झालो आणि आमचा सनसेट पॉईंट सुटला. म्हटलं जाऊ दे आता काय करणार. मग इकडे थोड्या थोड्या अशा छटा पडल्या होत्या आणि धुकं पण होतं, तर म्हटलं चला तिकडेच आपण फोटोशूट करूया, कारण हा जो सनसेट पॉईंट आहे ना तो थोडा उंचावर आहे, मग तिकडून आपल्याला इकडे यायला लागतं. आणि मग आमचं कॉर्न भेळच्या नादामध्ये ना आमचा सनसेट पॉईंटच सुटला होता. तर म्हटलं ठीक आहे, ती इकडे पण असे झुले वगैरे आहेत आणि काय काय आहे बरेच लहान मुलांसाठी, घोडे आहेत, घोडागाडी, त्यानंतर उंट आहेत, अशा बऱ्याच गोष्टी आहेत या ठिकाणी. मग मुलांना पण उंटावर बसायचं होतं आणि ते त्यांना करवलं. त्यानंतर म्हटलं चला आता बराचसा उशीर झालेला होता आणि आता खूप जास्त गारठा वाढलेला होता. स्वेटर होते आमचे पण गाडीतच होते, म्हटलं बघूया. त्यानंतर मग इकडे आता दीदी आणि राज बसला दोघं जण उंटावर. पण दीदी खूप जास्त घाबरत होती, कारण ती लहानपणीच बसायची आणि आता तिला खूप भीती वाटत होती उंट जेव्हा उठून उभा राहिला त्यावेळेस, आणि ती खूप घाबरत होती. म्हटलं ठीक आहे आता बसलीच आहे तर कर म्हटलं एक राईड. मग काही एक चक्कर त्यांना मारून आणला आणि मग निघालो आम्ही घरी यायला, कारण दुसऱ्या दिवशी दोघांचंही कॉलेज आणि ट्युशन होती, त्यामुळे म्हटलं पटकन निघूया. येताना मग इकडे कारवा हॉटेलला जेवण केलं आणि जेवण आम्ही साधंसंच केलं, कारण दुपारी आम्ही असं चाचरट वचरट खात होतो, त्यामुळे जास्त काही भूक नव्हती. मग म्हटलं चला थोडं थोडं जेवण करूया आणि मग निघूया म्हटलं. मग इकडे आम्ही जेवणात की नाही जास्त काही मागवलं नाही, व्हेज मागवलं आणि त्यामध्ये सुद्धा शेवभाजी वगैरे असं जे काही आम्हाला आवडतं ना तेच आम्ही घेत असतो आणि खूप जास्तही आम्ही खात नाही, त्यामुळे मोगच पडतं ते. मग दाल फ्राय वगैरे असं थोडंसं साधंच जेवण मागवलं आम्ही. त्यानंतर इकडे एक मनीमाऊ होती आणि ती सारखी आमच्याकडे खायला मागत होती, पण आमच्याकडे होतं व्हेज आणि तिला पाहिजे होतं नॉनव्हेज, त्यामुळे मग तिला दिलं की ती खात नव्हती. म्हटलं नको उगाच सारखं टाकायला. मग तिला थोडंसं एक दोनदा देऊन बघितलं पण तिने खाल्लंच नाही. त्यानंतर म्हटलं चला आपण आपलं जेवणाचं आलेलं आहे, आता जेवण करूया. आणि मस्त इकडे गरम गरम जेवण आलेलं होतं, जेवण चांगलं पोटभर केलं. त्यानंतर मग आम्ही तिथनं निघालो आणि पोहोचलो घरी. चला तर मग आता वाजले होते जवळजवळ साडे दहा वाजता आम्ही घरी पोहोचलो आणि आजचा ब्लॉग इथेच संपवते. असा काही आपला दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस गेलेला आहे. तर चला पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि ब्लॉग थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत जाऊ नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.